ज्ञान हे अज्ञानाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. आजच्या या धावपळीच्या जगात माणूस सर्व काही मिळवत आहे, पैसा, पद, प्रतिष्ठा, सुविधा, पण तरीसुद्धा त्याच्या आयुष्यात शांती नाही, समाधान नाही आणि स्थैर्य नाही. याचं कारण एकच आहे, अज्ञान. भगवद्गीतेत श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात की अज्ञान हे अंधारासारखं आहे आणि त्या अंधाराला दूर करण्याचं एकमेव साधन म्हणजे ज्ञान. ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी माहिती नव्हे. ज्ञान म्हणजे स्वतःला ओळखणं, जीवन समजून घेणं आणि योग्य अयोग्य यातील फरक जाणणं. अज्ञान म्हणजे काय? अज्ञान म्हणजे माहितीचा अभाव नाही. अज्ञान म्हणजे समज न होणं. आज अनेक लोक शिकलेले आहेत, पदवीधर आहेत, पण तरीही ते चुकीचे निर्णय घेतात. का? कारण त्यांच्याकडे डिग्री आहे पण दृष्टी नाही. अज्ञानामुळे माणूस चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतो, भावनेच्या भरात निर्णय घेतो, भीती, संशय, द्वेष, अहंकार यात अडकतो. अज्ञान माणसाला गुलाम बनवतं. तो परिस्थितीचा गुलाम होतो, लोकांच्या मतांचा गुलाम होतो आणि स्वतःच्या मनाचाच गुलाम होतो. ज्ञान हे एक शस्त्र. शस्त्र म्हणजे काय? जे शत्रूचा नाश करतं. पण इथे शत्रू बाहेरचा नाही, तो आतलाच आहे. अज्ञान, भ्रम, भीती आणि अहंकार. ज्ञान हे तलवारीसारखं आहे. ते अज्ञानाचा अंधार छाटून टाकतं, ते भ्रम तोडतं, भीती कमी करतं आणि माणसाला आत्मविश्वास देतं. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो संकटात घाबरत नाही, तो अपयशात कोसळत नाही आणि यशात अहंकारी होत नाही.
ज्ञान हे अज्ञानाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. आजच्या या धावपळीच्या जगात माणूस सर्व काही मिळवत आहे, पैसा, पद, प्रतिष्ठा, सुविधा, पण तरीसुद्धा त्याच्या आयुष्यात शांती नाही, समाधान नाही आणि स्थैर्य नाही. याचं कारण एकच आहे, अज्ञान. भगवद्गीतेत श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात की अज्ञान हे अंधारासारखं आहे आणि त्या अंधाराला दूर करण्याचं एकमेव साधन म्हणजे ज्ञान. ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी माहिती नव्हे. ज्ञान म्हणजे स्वतःला ओळखणं, जीवन समजून घेणं आणि योग्य अयोग्य यातील फरक जाणणं. ज्ञान कसं मिळवायचं? ज्ञान मिळवण्यासाठी प्रश्न विचारायला शिका, वाचायला सवय लावा, अनुभवातून शिका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे प्रामाणिकपणे पहा. जो स्वतःच्या चुका मान्य करतो तोच खरं ज्ञान मिळवतो. निष्कर्ष: आज जगाला जास्त शस्त्रांची गरज नाही, जगाला जास्त ज्ञानाची गरज आहे. कारण ज्ञान हे अज्ञानाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. ते न तोडतं, न जाळतं, पण बदल घडवतं. ते माणसाला माणूस बनवतं आणि हाच भगवद्गीतेचा खरा संदेश आहे. विचार बदला, ज्ञान वाढवा आणि आयुष्य आपोआप बदलेल.
ज्ञान हे अज्ञानाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. एक जीवन बदलणारी कथा.
एका लहानशा गावात राहुल नावाचा एक तरुण राहत होता. गाव साधं होतं, लोक कष्टाळू होते, पण त्यांचं आयुष्य नेहमी अडचणीत अडकलेलं दिसायचं. कारण एकच होतं, अज्ञान. लोक परंपरा पाळत होते, पण कारण समजत नव्हतं.
निर्णय घेत होते, पण विचार न करता. आणि राहुलही त्यांच्यासारखाच होता. राहुल हुशार होता, पण शिकण्याची त्याला सवय नव्हती. आपल्या वडिलांनी असंच केलं, आपणही तेच करू, हाच त्याचा विचार होता. शिक्षण म्हणजे फक्त नोकरी मिळवण्याचं साधन असं त्याला वाटायचं. पुस्तकं म्हणजे वेळ वाया घालवणं आणि प्रश्न विचारणं म्हणजे मोठ्यांचा अपमान, अशीच त्याची समजूत होती. एके दिवशी गावात मोठा प्रश्न उभा राहिला. सरकारकडून एक योजना आली होती, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि आधुनिक शेतीसाठी प्रशिक्षण. पण गावात कोणालाच ती योजना नीट समजली नाही. काही लोकांनी अफवा पसरवल्या की हे सगळं फसवणूक आहे, सरकार आपली जमीन घेणार, फॉर्म भरला तर नुकसान होईल. अज्ञानामुळे भीती वाढली आणि भीतीमुळे संधी नाकारली गेली. राहुलही सुरुवातीला त्यांच्याच बाजूने होता. पण त्याच दिवशी त्याची भेट गावात नव्याने आलेल्या एका वृद्ध शिक्षकांशी झाली. त्यांचं नाव होते देशमुख सर. ते शांतपणे म्हणाले, भीती अज्ञानातून जन्मते आणि ज्ञान भीतीचा नाश करतं. राहुल थांबला. ही ओळ त्याच्या मनात खोलवर रुतली. पुढच्या काही दिवसात राहुल देशमुख सरांकडे जाऊ लागला. ते त्याला पुस्तकं देत, प्रश्न विचारायला लावत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः विचार करायला शिकवत. राहुलला पहिल्यांदाच कळलं की ज्ञान म्हणजे फक्त डिग्री नाही. ज्ञान म्हणजे योग्य प्रश्न विचारण्याची ताकद, सत्य आणि अफवा यात फरक ओळखण्याची क्षमता, स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेण्याचं धैर्य. हळूहळू राहुल बदलू लागला. त्याने त्या सरकारी योजनेची माहिती स्वतः वाचली, इतर गावांमध्ये जाऊन विचारपूस केली, इंटरनेटचा वापर केला. सत्य समोर आलं. योजना खरोखरच फायदेशीर होती. राहुलने गावकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला लोक हसले, तुला काय कळतं? पुस्तकं वाचून पोट भरत नाही. आपण जेवढं जाणतो ते पुरेसं आहे. पण राहुल मागे हटला नाही, कारण त्याला कळून चुकलं होतं. ज्ञान हे शांत असतं, पण त्याची ताकद अमर्याद असते. एक दिवस राहुलने सर्वांना एकत्र बोलावलं. आकडे दाखवले, उदाहरणं दिली, प्रश्नांची उत्तरं दिली आणि पहिल्यांदाच गावकऱ्यांनी ऐकायला सुरुवात केली. हळूहळू भीती कमी झाली. अज्ञानाचा अंधार दूर होऊ लागला. काही लोकांनी योजना स्वीकारली. शेतीत बदल झाले, उत्पन्न वाढलं, आत्मविश्वास वाढला. पण सगळ्यात मोठा बदल राहुलमध्ये झाला होता. त्याला कळलं होतं की अज्ञान फक्त माहितीच्या अभावामुळे नसतं, तर विचार न करण्याच्या सवयीमुळे असतं. आणि ज्ञान म्हणजे फक्त उत्तरं मिळवणं नाही, तर सतत शिकत राहणं आहे.
राहुल आता गावात मुलांना शिकवू लागला. त्यांना फक्त पुस्तकं नाही तर प्रश्न विचारायची सवय लावली. तो नेहमी एकच वाक्य म्हणायचा, जो प्रश्न विचारत नाही तो आयुष्यभर दुसऱ्यांची उत्तरं जगतो. काही वर्षात गाव पूर्णपणे बदललं. लोक फसवणुकीला बळी पडत नव्हते, अफवांवर विश्वास ठेवत नव्हते, निर्णय घेताना विचार करत होते. आणि राहुल, तो मोठा नेता किंवा श्रीमंत माणूस झाला नाही, पण तो जाणकार माणूस झाला. आणि जाणकार माणूस कधीच अज्ञानाचा गुलाम नसतो. कथा इथे संपत नाही, कारण ही कथा फक्त राहुलची नाही. ही कथा माझी आहे, तुमची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. आजच्या जगात अज्ञान हे सर्वात धोकादायक शस्त्र आहे, कारण ते आपल्याला आपल्याविरुद्धच वापरायला लावतं. आणि ज्ञान ज्ञान शांतपणे आपल्याला मुक्त करतं. म्हणून लक्षात ठेवा, ज्ञान हे अज्ञानाचं सर्वात मोठं शस्त्र आहे. जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा तुम्ही फक्त माहिती नाही मिळवत, तुम्ही स्वतःचं भविष्य घडवत असता.